नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. फायनल इयरच्या प्रवेशासाठी विद्यार्थ्यांना मिळणार carry on. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसंगेकडून. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाने दोन हजार चोवीस मध्ये अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना पुढील वर्षात प्रवेश मिळावा यासाठी प्रवेशाची विशेष संधी म्हणजे carry on दिली होती. मात्र यंदा विद्यापीठाने तसे कुठलेही परिपत्रक काढले नसल्याने विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला होता. भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने कुलगुरू डॉक्टर माधवी खोडे यांना निवेदन देत परिपत्रक करण्याची मागणी करण्यात आली होती. यावेळी विद्यापीठाच्या वतीने सकारात्मक निर्णय घेण्याचे संकेत देण्यात आले. अंतिम वर्षात प्रवेशासाठी एटीकेटी म्हणजेच अलाउड टू कीप टर्म न मिळालेल्या विद्यार्थ्यांकडून carry onची मागणी जोर धरत आहे. अभियांत्रिकी पदवी अभ्यासक्रमाचे अनेक विद्यार्थी हे तृतीय आणि चतुर्थ वर्षाला अनुत्तीर्ण झालेले आहे. अशा विद्यार्थ्यांना तृतीय वर्ष उत्तीर्ण केल्याशिवाय एटीकेटीचा लाभ दिला जात नाही. त्यामुळे असे विद्यार्थी अंतिम वर्षाच्या प्रवेशापासून वंचित राहतात. अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांचे वर्ष वाया जाऊ नये यासाठी विद्यापीठाने परीक्षेसाठी अतिरिक्त संधी देण्याचा निर्णय घेतलेला होता. मात्र त्याबाबत अद्याप परिपत्रक न काढल्याने या विद्यार्थ्यांचे वर्ष वाया जाण्याची भीती निर्माण झालेली होती. दोन हजार चोवीस पंचवीस सत्रासाठी एटीकेटीनुसार निकष पूर्ण न करणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांचे वर्ष वाया जाऊ नये म्हणून विद्यापीठाने एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक परिपत्रक प्रसिद्ध करून परीक्षेसाठी अतिरिक्त संधी दिली. मात्र यावर्षी असे कोणतेही परिपत्रक विद्यापीठाने काढलेले नाही. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला होता आणि आता अंतिम वर्षासाठी म्हणजे फायनल इयरमध्ये प्रवेश घेताना विद्यार्थ्यांना carry on मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये समाधान, उत्साह निर्माण झालेला दिसून आलेला आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.